नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत करतो. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. सरकारी नोकरी, सरकारी योजना, शासकीय सर्व अनुदान याची माहिती देत असतो. आपण या चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग आज आपण ramai awas yojana या योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये 1.5 लाख व शहरी भागामध्ये 2.5 लाख रुपये याचा लाभ दिला जातो. तर या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे, या योजनेचे निकष काय आहेत, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता आपण पूर्ण पाहून घ्या. मी आज या व्हिडिओमध्ये आपणास पुणे महानगरपालिकेमध्ये नुकतेच रमाई आवास योजनेसाठी अर्ज चालू झालेले आहेत, तर सॅम्पल बेसिसवरती पुणे महानगरपालिकेचाही आपणास दाखवणार आहे. प्लस ही योजना पूर्ण काय आहे, या योजनेसाठी आपण कुठं अर्ज करू शकता हे पण दाखवणार आहे. या योजनेसाठी आपण पूर्ण महाराष्ट्रभर अर्ज करू शकता, पण मी सॅम्पल बेसिसवरती पुणे महानगरपालिकेचा अर्जही दाखवणार आहे, तसेच पूर्ण महाराष्ट्रात कसा अर्ज करू शकता हे पण दाखवणार आहे. या योजनेअंतर्गतही डीबीटी लिंक खातं असणं आवश्यक आहे, तरच आपल्या खात्यावरती शासनाचे अनुदान 2.5 लाख रुपये पाठवले जातात. तर डीबीटी लिंक म्हणजे काय, आपलं बँक खातं डीबीटी लिंक असणं म्हणजे काय, तर आपलं बँक खातं डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून घ्या. तसेच आपलं खातं डीबीटी लिंक आहे की नाही हे चेक करावं लागेल आपल्याला अगोदर, त्यासाठी ते कसं चेक करायचं याचाही व्हिडिओ मी बनवलेला आहे, ते पण आपण पाहून घ्या. या दोन्ही व्हिडिओची लिंक हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर मी देईन, तसेच आय बटनवरती क्लिक करूनही आपण पाहू शकता. पण आपलं खातं अप्लाय करण्याच्या अगोदर डीबीटी लिंक आहे की नाही हे पाहणं खूप गरजेचं आहे. जर आपलं खातं डीबीटी लिंक नसेल तर आपणास शासनाचं अनुदान प्राप्त होऊ शकत नाही, त्यामुळे आपलं खातं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. चला तर मग उशीर न करता पाहूया रमाई आवास योजनेअंतर्गत अर्ज कसा करायचा.
तर हे पहा मित्रांनो,
ramai awas gharkul yojana, शहर पुणे महानगरपालिका क्षेत्र. तर हे आता पुणे महानगरपालिका क्षेत्रांतर्गत जाहिरात आलेली आहे, परंतु आपण पूर्ण महाराष्ट्रभर याचा अर्ज करू शकता. मी आता तुम्हाला हा बी अर्ज दाखवणार आहे, प्लस कसा अर्ज करायचा तो पण दाखवणार आहे. त्याआधी आपण पुणे महानगरपालिकेची जी जाहिरात आलेली आहे ती पाहून घेऊया. तर पहा, रमाई आवास घरकुल योजनेची जाहिरात ही पुणे महानगरपालिका क्षेत्रातील रहिवासी यांना लागू राहील. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी ramai awas gharkul yojana ही योजना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत पुणे महानगरपालिकेकडून राबविण्यात येत आहे. <clears throat> तर आता यासाठी अर्ज सादर करण्याची कागदपत्रे काय असणार आहेत, तर घरपट्टी, पाणीपट्टी, विद्युत बिल या कागदपत्रांपैकी एक, सक्षम अधिकारी यांनी दिलेला जातीच्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत व सक्षम अधिकारी यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला.
जमीन नामपत्र पुरावा याने मालमत्ता नोंदणी पत्र, अर्जदाराची शक्यतो स्वतःची जागा असावी. अतिरिक्त दाखले काय काय लागतील तर दिनांक 1/1/1995चा मतदार यादीतील नावाचा उतारा, म्हणजे आपलं 1995 साली मतदार यादीत नाव होतं याचा पुरावा, आपलं निवडणूक ओळखपत्र, आपलं रेशन कार्ड व महानगरपालिका मालमत्ता कर झोपडपट्टी निर्मूलन विभाग पुनर्विकास विभागाकडील कर भरल्याची पावती, हे पुणे शहरी विभागासाठी लागणार आहे आपणास. परत पात्रता काय असणार आहे तर सुरुवातीचा पहिला पॉईंट आहे की तो महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध संवर्गातील असावा, महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य 15 वर्षाचे असावे. तसेच अर्जदाराच्या कुटुंबाची वार्षिक उत्पन्न मर्यादा मनपा क्षेत्राकरता सुमारे 3 लाख रुपये असेल, म्हणजे महानगरपालिका क्षेत्राकरता, ग्रामीण भागाला ही कमी असेल. दिनांक 1/1/1995 रोजी सुरक्षित झोपडपट्टीदार म्हणून संरक्षण प्राप्त असलेल्या या योजनेत समावेश करण्यात येईल. शासनाच्या अन्य कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ आपण घेतलेला नसावा. सदर योजनेचा लाभ पक्क्या घरावरील वरचा मजला बांधण्यासाठी पात्र राहणार नाही. अर्जदाराचे या अगोदरचे पक्के घर असेल तर अर्जदार पात्र राहणार नाही. बांधकाम करतेवेळी आवश्यक परवानगी संबंधित क्षेत्रीय कार्यालय व सक्षम अधिकारी तथा उप आयुक्त पुणे महानगरपालिका यांच्याकडून घेणे आवश्यक आहे. केवळ कच्चे घर असलेल्यांनीच अर्ज करावेत. तर हे पहा, या वेबसाईटवरतीही PDF form उपलब्ध आहे पुणे महानगरपालिकेचा. या वेबसाईटवरती ही दिलेली आहे वेबसाईट, इथं हे पाहून घ्या. ही वेबसाईटवरती पुणे महानगरपालिकेसाठीचा अर्ज करायचा PDF form उपलब्ध असणार आहे, गुगल फॉर्म. तसेच हा अर्ज डाउनलोड करून आपण याची कागदपत्रांची पूर्तता करून हा अर्ज समाज कल्याण विभाग, दुसरा मजला, खोली क्रमांक 206, पुणे महानगरपालिका, शिवाजीनगर येथे जमा करायचा आहे. हा जमा करण्याची शेवटची तारीख आहे 31/10/2024. पुणे महानगरपालिका साठी हा आहे 31/10/2024 पर्यंत आपण अर्ज दाखल करायचे आहेत. हे पहा, उप आयुक्त समाज कल्याण विभाग पुणे महानगरपालिका यांनी हे परिपत्रक शासन निर्णय दिनांक 30 सप्टेंबर 2016 च्या निकषानुसार निवडण्यात येणाऱ्या रमाई आवास योजनेच्या लाभार्थींना पुढीलप्रमाणे अनुदान देण्याबाबत निर्णय घेण्यात येत आहे. तर हे पहा, रमाई आवास योजनेअंतर्गत ग्रामीण प्रति घरकुलला शौचालय बांधकामासह अनुदान साधारणतः क्षेत्र 1,32,000 व नक्षलग्रस्त डोंगराळ क्षेत्रासाठी 1,42,000 रुपये आणि शौचालय बांधणीसाठी लाभार्थींना देण्यात आलेले रुपये 12,000ची प्रतिपूर्ती ही पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाकडून करण्यात येईल. तसेच प्रधानमंत्री आवास योजना मधील लाभार्थींना रमाई आवास योजनेच्या लाभार्थींना साधारण क्षेत्रासाठी 17,280 व नक्षलग्रस्त क्षेत्रासाठी 18,240 अनुदान उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे हे 17,280 अधिक वरचे 1,32 असे दोन्ही मिळून 1,60 पर्यंत आपले पैसे जातात. रमाई आवास योजनेसाठी शहरी भागातील महानगरपालिका क्षेत्रात आपल्या वार्षिक उत्पन्न 3 लाखापर्यंत जर असेल तर असलेल्यांना घरकुल बांधकामासाठी 2.5 लक्ष 2.5 लाख रुपये दिले जातात.
हे सन 2016-17च्या आर्थिक वर्षापासून लागू करण्यात आलेलं आहे व 2016-17च्या अगोदरच्यांना कमी होते. अशा प्रकारचे ग्रामीण भागासाठी 1.5 लाख रुपये व शहरी भागासाठी 2.5 लाख रुपये अनुदान दिले जाते रमाईच्या आवास योजनेच्या अंतर्गत घर बांधणीसाठी. तसेच 1 ऑक्टोबर 2018 या साली अजून एक GR काढण्यात आला, ग्रामीण क्षेत्रातील लाभार्थ्यांची वार्षिक उत्पन्न मर्यादा वाढीबाबत. ग्रामीण क्षेत्रातील उत्पन्न अगोदर 1 लाख रुपये होतं, तर आता ग्रामीण क्षेत्रातील उत्पन्न सध्याच्या 1 लक्षवरून 1.20 हजार रुपये लक्ष एवढं करण्यात आलेलं आहे. म्हणजे आता ज्यांचं उत्पन्न 1,20,000 एवढं असेल त्यांना सुद्धा रमाई योजनेचा लाभ ग्रामीण भागातील यांना देण्यात येणार आहे. तसेच हे पहा की लाभार्थी हिस्सा घराच्या बांधकामाच्या खर्चामध्ये लाभार्थीचा हिस्सा ग्रामीण क्षेत्र असेल तर लाभार्थीनं काही भरायचं नाहीये, परंतु नगरपालिका क्षेत्रात 7.5% हे लाभार्थीनं भरायची रक्कम, तसेच महानगरपालिका क्षेत्रात 10% रक्कम ही लाभार्थीने भरायची आहे. आता हा आहे रेग्युलर रमाई आवास योजनेसाठीचा करावयाचा अर्ज. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी gharkul yojana, ramai awas yojana, Pune महानगरपालिका क्षेत्रांतर्गत अर्जदाराची आवश्यक माहिती. तर हाच अर्ज आपण रेग्युलर करू शकतो. अर्जदाराने सादर करावयाची कागदपत्रे पाहूया. सर्वप्रथम जातीचा दाखला, त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला सक्षम अधिकाऱ्याने दिलेला, परत अर्जदाराचे महाराष्ट्रातील किमान 15 वर्षे वास्तव्य असल्याचा दाखला, परत दाखला देण्याकरिता अधिकाऱ्याचे पदनाम, दाखला कुठला पाहिजे तो आणि आधी तहसीलदारचा आहे, तलाट्याचा आहे ते, परत घरासंबंधी जागेसंबंधी तर मनपाची मालमत्ता कर भरल्याची पावती, अलीकडची मोकळी जागा स्वतःच्या नावावर असल्यास त्याचा पुरावा, सातबारा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड, झोपडपट्टी धारकांसाठी 1/1/1995 त्यापूर्वीची मतदानाची यादीतील पुरावा, झोपडपट्टी असल्यास सशुल्क भरल्याची चालू वर्षाची पावती, बांधकाम परवानगी दाखला, ration card, Aadhaar card, PAN card, निवडणूक मतदार ओळखपत्र, विद्युत बिल अलीकडील, विधवा महिला असल्यास तिच्या पतीचा मृत्यूचा दाखला, अर्जदाराने भाड्याने राहत असल्यास भाडे करारनामा, पूरग्रस्त असल्यास पूरग्रस्ताचा दाखला, जातीय दंगलीमध्ये पीडित झाले असल्यास पोलीस FIR प्रत, तसेच अर्जदार जर BPL धारक असेल व BPL दाखला तसाच, असे प्रकारचे पूर्ण जे काही अटी आहेत, कागदपत्र आहेत ते आपण पूर्ण वाचून घ्या. हे PDFची लिंक मी आपणास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे. तसंच 100 रुपयाचा हमीपत्र एक द्यावं लागतं भरून, इथं आपलं नाव लिहायचं, राहणार लिहायचं, ही पूर्ण माहिती भरून त्याच्याखाली सही, अंगठा, दिनांक टाकायची व या अर्जाची PDFची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे व हा अर्ज आपण लवकरात लवकर सादर करायचा आहे. तसेच हा अर्ज आपण आपल्या पंचायत समितीमध्येही सादर करू शकता, ग्रामीण भागासाठी पंचायत समितीमध्ये किंवा जिल्हा परिषदेच्या कार्यालयामध्ये हाच अर्ज सेम केला तरी चालणार आहे. ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. तसेच ही माहिती आपणास जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर भेटूया मग पुढील व्हिडिओमध्ये.